दोन दिवसांनी अर्थात शुक्रवारी पंधरा ऑगस्ट आहे. पंधरा ऑगस्ट अर्थात आपला स्वातंत्र्य दिन. या सगळ्या संदर्भात तुमचे वेगवेगळे प्लॅन्स असतील, पण या दिवशी आता कल्याण डोंबिवली महानगरपालिकेकडनं एक आदेश काढण्यात आलेला आहे आणि त्या आदेशामध्ये म्हटलेलं आहे की या दिवशी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये कुठेही मच्छी मांस विक्री करता येणार नाही किंवा मटनचे शॉप्स आहेत किंवा जे चिकनचे शॉप्स आहेत ते सुरू ठेवता येणार नाही. आता हा आदेश आल्यानंतर त्याच्यावर राजकारण होताना पाहायला मिळत आहे. जितेंद्र आव्हाड यांनी या सगळ्या संदर्भातली प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यांनी एक ट्वीटसुद्धा केलेलं आहे, त्यांनी पत्रकार परिषदसुद्धा घेतली होती आणि त्यांचं असं म्हणणं आहे की कोणी काय खायचं या हे कोणी ठरवू शकत नाही. तुम्ही अशा पद्धतीने एखादा निर्णय लागू करू पाहता, तो तिथे काय प्रतिक्रिया येते ती बघता आणि त्यानंतर हा जो नियम आहे किंवा हा जे तुमचा जो आदेश आहे तो कायमस्वरूपी लागू होतो आणि हे काही मान्य होण्यासारखं नाही. कोणाला काय खायचं हा त्याचा त्याचा अधिकार आहे असं जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलेलं आहे. आणि त्याच्या पुढे जात त्यांनी असं म्हटलेलं आहे की मी पंधरा ऑगस्टला कल्याण डोंबिवलीमध्ये जाऊन कोणा कुठल्या तरी व्यक्तीच्या घरी जाऊन मी तिथे मांस मच्छी खाईन किंवा नॉनव्हेज खाईन असं सुद्धा त्यांनी जाहीर आवाहन केलेलं आहे आणि मला रोखून दाखवा असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. दुसरीकडे आपण जर बघितलं तर आदित्य ठाकरेंनी सुद्धा याच्यावर प्रतिक्रिया दिली होती. आदित्य ठाकरेंचं सुद्धा असंच म्हणणं होतं की कुणी काय खायचं याच्या संदर्भात आपण बोलायला नको. स्वातंत्र्याने आम्ही नॉनव्हेज खाऊ शकतो की नाही हे सांगणारे आयुक्त कोण नाहीत. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने हा निर्णय काढला, त्यामुळे त्यांच्याबद्दल ते बोलतात. ब्रिज कोसळत आहेत, रस्त्याची परिस्थिती बिकट आहे, काय खायचं काय नाही हे सांगतात, त्यामुळे आयुक्तांना सस्पेंड केलं पाहिजे असं सुद्धा आदित्य ठाकरे त्यांच्या जी पत्रकार परिषद झाली होती त्याच्यामध्ये म्हटले होते. त्यामुळे अर्थातच या निर्णयामुळे आता वेगवेगळ्या प्रतिक्रिया येतात. कल्याण डोंबिवलीचा निर्णय आला आणि त्यानंतर आपण जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगर असेल किंवा मग मालेगाव महानगरपालिका असेल या ठिकाणी सुद्धा आता अशाच पद्धतीचे आदेश काढण्यात आलेले आहेत आणि तिथे सुद्धा पंधरा ऑगस्टला मटण विक्री किंवा चिकन विक्री, मांस मच्छी विक्री बंद असेल, जे सगळी दुकानं आहेत ती बंद असतील असे आदेश काढण्यात आलेले आहेत. आता हे सगळं कुठनं आलं तर असं म्हटलं जात आहे की काही हिंदू संघटनांनी मागणी केली होती, त्या संदर्भातली पत्र दिली होती आणि त्यानुसार हे सगळे <clears throat> जे जे या सगळ्या त्यानुसार हा निर्णय घेतलेला आहे अशी सुद्धा चर्चा आहे. जर आपण हे अशी सुद्धा आरोप केला जातो आहे की जे आपण बघितलं तर सं छत्रपती संभाजीनगर असेल किंवा कल्याण डोंबिवली असेल किंवा मग तिकडे आपण मालेगाव बघितलं असेल, जिथे मुस्लिम बहुल भाग आहे तिथे अशा पद्धतीचे त्या जिल्ह्यांमध्ये असे निर्णय घेतले जातात असं सुद्धा टीका केली जाते किंवा असं सुद्धा म्हटलं जात आहे. हे सगळं सुरू असताना आपण जर बघितलं तर महायुतीमध्ये तीन पक्ष आहेत, भाजप आणि शिवसेना म्हणजे एकनाथ शिंदेची शिवसेना हे हिंदुत्वाचा नारा देत असतात, हिंदुत्वाचा प्रचार करत असतात, तर ajit pawar जे सत्तेत सहभागी आहेत, सरकारमध्ये सहभागी आहेत, ते मात्र आम्ही सेक्युलर आहोत, आम्ही सर्व धर्म समभाव मानतो असं म्हणत असतात. अजूनही एकनाथ शिंदे यांची प्रतिक्रिया या सगळ्या संदर्भात समजू शकलेली नाही. एकनाथ शिंदे ठाण्याचे महत्त्वाचे नेते आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्या भागामध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिका येते, त्यामुळे त्याच्यावर त्यांचं काय मत आहे हे जाणून घेणं महत्त्वाचं असणार आहे. पण अजित पवारांनी काल या सगळ्या संदर्भातली प्रतिक्रिया दिलेली आहे आणि अजित पवारांचं म्हणणं आहे की अशा पद्धतीचा निर्णय लागू करणं हे योग्य नाही आहे. आपल्याकडे सगळ्या जाती धर्माची लोकं राहतात आणि आपण काही सण आहेत, काही धार्मिक भावना आहेत, त्या दिवशी आपण ही बंदी घातलेली आहे, त्या दिवशी ती असणं ठीक आहे.
धार्मिक भावना असतात त्यावेळेस ते आपण पाळत असतो, पण प्रत्येक वेळेस किंवा स्वातंत्र्यदिनी अशी बंदी घालणं ही काही योग्य होणार नाही आणि असेच पद्धतीचं मग निर्णय लागू होत राहील. मी या सगळ्या संदर्भातली माहिती घेतो आणि या सगळ्या संदर्भात बोलतो असं सुद्धा अजित पवार म्हटलेलं आहे. त्यामुळे महायुतीमध्ये नेमकं आता काय चालू आहे, या सगळ्या नॉनव्हेजवरनं वेगळं राजकारण रंगणार आहे का, हे सगळं पाहावं लागेल. पण सुरुवातीला कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे अधिकारी या निर्णय लागू करताना काय म्हटले होते ते आपण पाहूयात.
सर्व कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील महानगरपालिकेतील नागरिकांना आपण असं आवाहन केलेलं आहे की पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त जे लहान आणि मोठ्या जनावरांचे कत्तलखाने आहे ते पूर्णपणे बंद ठेवण्यात येणार आहे. त्याबाबत आपण महापालिकेतर्फे तर्फे जाहीर आवाहन केलेलं आहे.
लहान म्हणजे कोंबड्यापासून ते सर्व.
चिकन शॉप, मटन शॉप आणि मोठ्या जनावरांचे जे कत्तलखाने आहे ते.
तर त्यांची आपण प्रतिक्रिया पाहिलेली आहे, त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट केलेले की हे सगळं बंद असणार आहे. अजित पवारांनी सुद्धा जी आक्रमक प्रतिक्रिया दिली होती आणि अशा पद्धतीचा हे निर्णय लागू करणं योग्य असणार नाही असं म्हटलं होतं. अजित पवारांनी सविस्तर या सगळ्या संदर्भातली प्रतिक्रिया दिलेली आहे. अजित पवार काय म्हणाले ते पण ऐकूयात.
हे मी पण ती बातमी टीव्हीलाच बघितली की काही लोकांनी असं सांगितलं की तिथं बंदी घातली तर ज्यांनी बंदी घातली त्यांच्या ऑफिस समोर जाऊन आम्ही ते विक्रीची व्यवस्था करणार. आता खरं तर ज्यावेळेस श्रद्धेचा प्रश्न असतो त्यावेळेस अशा प्रकारची बंदी घातली जाते. उदाहरणार्थ आषाढी एकादशी असेल, महाशिवरात्र असेल, महावीर जयंती असेल, अशा काही महत्वाच्या दिवस असतात त्यावेळेस. आता स्वातंत्र्य दिन हा देशाला स्वातंत्र्य मिळून अठ्ठ्याहत्तर वर्ष होतात. आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये काही जण शाकाहारी आहेत, काही जण मांसाहारी आहेत. आता तुम्ही जर कोकणात गेला तर कोकणात साधी भाजी करताना पण तिथं सोडे, सुकट, बोंबील असलं काही काही त्याच्यामध्ये घालतात, तो त्यांचा आहार आहे. म्हणजे जरी काही जण त्यांना मांसाहारी म्हणत असले तर तो पिढ्यानपिढ्या वर्षानुवर्ष जसं समुद्र आणि पृथ्वी अस्तित्वात आली तो त्यांचा आहार आहे. आणि त्याच्यामुळे त्यांचा आहार त्यांना घ्यायला अशी बंदी घालणं बरोबर नाही, उचित नाही. आणि महत्वाच्या शहरांच्या मध्ये तर अनेक जाती धर्माची लोक राहत असतात आणि ही लोक राहत असताना मी मगाशी जसं सांगितलं, भावनिक मुद्दा असेल तर एक वेळ त्या दिवसापुरती बंदी किंवा आणखी काही काळापुरती बंदी घातली तर लोक एक्सेप्ट करतात. परंतु तुम्ही आता महाराष्ट्र दिनाला, सव्वीस जानेवारीला किंवा पंधरा ऑगस्टला अशी जर बंदी घालायला लागला तर उलट अवघडच आहे. म्हणजे ग्रामीण भागामध्ये तर ज्यावेळेस एखादा कार्यक्रम असतो त्यावेळेस बकरं कापतात आणि तो कार्यक्रम साज-, साजरा करतात किंवा जेवण घालतात, अशा पद्धतीचं चालतं. पण मी माहिती घेतो, पण माझं स्वतःचं मत असं आहे की लोकांच्या भावना देखील महत्वाच्या आहेत, परंतु भावनेचा आणि श्रद्धेचा विषय ज्यावेळेस येईल त्यावेळेस त्या विषयाकडे त्या अँगलने बघावं. परंतु देशाच्या स्वातंत्र्याच्या बाबतीमध्ये ज्यांच्या आता आदिवासी समाजामध्ये तुम्ही जर बघितलं तर त्यांचा मोठ्या प्रमाणावर आहार हा अशा बाबतीतला मांसाहाराचाच असतो.
त्यामुळे अजित पवारांची सुद्धा प्रतिक्रिया बघितलेली आहे. प्रत्येकाचं म्हणणं आहे की कुणी काय खायचं हा निर्णय प्रत्येकाला घेऊ द्यावा. काही दिवस आहेत की ज्या दिवशी ही सगळी बंदी घातली जाते, पण स्वातंत्र्यदिनी काय खायचं काय खाऊ नये हा निर्णय लादणं योग्य होणार नाही असं अनेकांचं म्हणणं आहे आणि अजित पवारांनी सुद्धा त्या सगळ्या संदर्भातली प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यामुळे आता बघणं महत्त्वाचं असणार आहे की सत्तेमधल्या एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीस यांची काही प्रतिक्रिया येते का, आणि दुसरीकडे हे जे आदेश आहेत जे मागे घेतले जात आहेत का इतर भागांमध्ये सुद्धा अशाच पद्धतीचे आदेश लागू केले जात आहेत, हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्या संदर्भात काय वाटतं? खाण्यापिण्यावरनं राजकारण होतंय का? या सगळ्या संदर्भातली तुमची मतं काय आहेत हे आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा करा.